आमदार लक्ष्मणराव जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त नवी सांगली येथे सध्याच्याला जे आरोग्य शिबिर चालू आहे, यामध्ये बरेचसे रुग्ण दाखल झालेले आहेत. आपण काही रुग्णांनी या शिबिरामध्ये लाभ घेतलेला आहे, तपासणी केलेली आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. कुठून आला तुम्ही?
इथंच आहे, राजीव गांधी नगर.
राजीव गांधी नगर.
हा.
काय कसं वाटतंय शिबिर एकंदरीत हे सगळं भरवलेलं?
हा, छान आहे. आम्ही दरवर्षी येत असतो.
दरवर्षी असते?
हा.
वा वा वा. काय नाव काय म्हणलं तुमचं?
छाया राजू ससाने.
बरं बरं बरं. मग एकंदरीत या शिबिरामध्ये येऊन वातावरण कसं वाटलं? हे स्टॉलचे अरेंजमेंट ही ती छान आहे.
हा, छान आहे. हो.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही औंधून आलो.
औंधवरून आलात.
हा.
काय तपासणी वगैरे झाली का?
नाही, तपासणी नाही, ते आबा कार्ड फक्त काढले.
आभा कार्डसाठी आलात.
हा.
बर, काय काय सुविधा इथं? सगळे तपासणीच्या सुविधा आहेत, हे आहेत. काही लाभ नाही
हा, एकदम चांगलं आहे. घेतलं ना, एकदम पट लवकर असं काम झालं आमचं.
लवकर काम झालं.
हा.
तिथं काही अजून रुग्ण आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. तुम्ही कुठून आलात?
औंधवरून.
आई बोल, औंधवरून.
औंधवरून आलात.
हा.
बर, काय तपासायचं होतं?
काय ते सर्टिफिकेट भेटलं.
बरं बरं.
हा.
काढायचं होतं ते.
काय त्रास होता पहिला, काय असं? आता इथं डोळ्याची तपासणी आहे, सोनोग्राफी आहे, एक्सरे आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
डोळ्याचं केलं.
डोळ्याचंच केलं.
हा.
बरं, डॉक्टर काय म्हणले हो?
काय दिसत नाही ना मला.
दिसत नाही का?
हा.
त्याचं सर्टिफिकेट पाहिजे.
सर्टिफिकेट पाहिजे होतं, त्याच्यासाठी आलो होतो.
हा.
त्याच्यासाठी आलो.
काय डॉक्टरांचा रिस्पॉन्स कसा होता?
चांगला होता. ते बोलले आता उद्या या, उद्या करून देतो.
उद्या करून देतो.
ते बंद आहे ना.
बंद झालं आता, डेट बंद झालं.
नेटमुळं का?
करावं अशा माणसासाठी.
नाही, हे करतात आता सध्याच्याला, ते जरा टायमिंग होते
हा, मग
इकडं पाठीमाग.
जरा.
मग
इथे एक ताई आहेत अजून, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, कुठून आलात आणि?
मी पण औंधमधूनच.
औंधमधूनच आलात. काय काय होतं तुमचं?
मी हे डोळे चेक केले.
डोळे चेक केले, तपासणी झाली व्यवस्थित?
हो, झाले आणि चष्मा पण हो दिला, चष्मा दिला.
डॉक्टरांचा रिस्पॉन्स कसा चष्मा पण दिला?
हो.
एवढ्या क्विक मध्ये?
हो.
आणि सुविधा कशा वाटल्या एकंदरीत, सगळ्या सुविधा?
छान आहे सगळ्या arrangement.
सगळं छान आहे. एकंदरीत आपण पाहू शकतो, तपासणीही याच ठिकाणी, निदानही याच ठिकाणी, अशा प्रकारची प्रक्रिया सगळी इथे डेव्हलप केलेली आहे. कॅमेरा पर्सन सुरेश सह निखिल सुकरे, पुणे.